नमस्कार. करिअरमध्ये जर अडथळे येत असतील, घरात सुख-समृद्धीसाठी गुरुवारी हे सोपे उपाय करा. नक्कीच या उपायाने तुमचे जीवन सुखमय आणि आनंदी होईल. सकाळी लवकर उठून स्नान करून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची मनापासून पूजा करा. त्यांना नारळ अर्पण करावा. नारळ हे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. नारळ अर्पण केल्याने पूजेला अधिक फळ मिळते. या दिवशी गूळ मिसळून खीर बनवून त्याचा प्रसाद सगळ्यांना द्यावा. हा उपाय तुमच्या गुरुग्रहाला बळकट देतो आणि सुख समृद्धी प्राप्त करून देतो. आता पाहूया दुसरा उपाय. तुम्हाला गुरुग्रहाला बळकटी हवी असेल तर दर गुरुवारी पिवळे कपडे परिधान करावेत. तसेच या दिवशी हळद आणि हरभरा डाळ यासारख्या पिवळ्या रंगाच्या वस्तू दान कराव्या. असे केल्याने गुरुग्रहाचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला यश मिळते. गुरुवारी आपल्याला सायंकाळी सूर्यास्ताच्या नंतर केळीच्या झाडाच्या मुळाशी एक रुपया नाणे पुरायचे आहे. देवी लक्ष्मीची कृपा आपल्यावर कायम राहते. हा उपाय घरात सुख, शांती आणि कलह दूर करण्यास मदत करतो. याशिवाय एक रुपयाचे नाणे, गुळाचा एक गोळा आणि सात हळदीचे कांडे पिवळ्या कपड्यात बांधून रेल्वे रुळावर फेकल्याने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. या उपायामुळे जीवनातील जलद बदल घडतात आणि कार्यामध्ये प्रत्येक यश मिळते. गुरुवारी मंदिरात गहू आणि गुळाचे दान करणे खूप शुभ आहे. यामुळे गुरुग्रह प्रसन्न होतो आणि तुमची सर्व बिघडलेली कामे मार्गी लागतात आणि सहज पूर्ण होतात. तसेच या दिवशी विशेषतः गुळाचे दान करायला विसरू नका. असे केल्याने गुरुग्रह आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहतो. गुरुवारी केलेले हे उपाय उघडतील बंद नशिबाचे कुलूप, धनलाभाचे योग लवकरच जुळून येतील. गुरुवारी व्रत पाळल्यास त्याचा विशेष आशीर्वाद आपल्यावर राहतो. भक्ताला सुख, समृद्धी, धनसंपत्ती याची कधीच कमतरता भासत नाही. अशा स्थितीत गुरुवारी काही विशेष उपाय करून तुम्ही श्रीहरीला प्रसन्न करू शकता. गुरुवारी करा हा उपाय. कुंडलीतील गुरुची दशा कमजोर असेल तर खाली दिलेले उपाय या दिवशी भाग्य बदलू शकतात. हे उपाय केल्याने आर्थिक स्थिती देखील मजबूत होते. केळीच्या झाडात भगवान विष्णू वास करतात असे मानले जाते. अशा स्थितीत गुरुवारी केळीच्या झाडाची विशेष पूजा करण्याला महत्त्व आहे. या दिवशी केळीचे सेवन करू नका. गुरुवारी पाण्यात हळद टाकून स्नान करा. या दिवशी घर झाडू नये. केळीच्या झाडावर दिवा लावावा. यामुळे भगवान विष्णू प्रसन्न होतात. गुरुवारी पिवळ्या रंगाचे कपडे घालावेत. हा उपाय केल्याने तुमचे नशीब नक्कीच बदलू शकते. उपवास करणाऱ्यांनी पिवळ्या रंगाचा एक तरी पदार्थ त्या दिवशी खावा. सोने, हळद, हरभरा, पिवळी फळे इत्यादी पिवळ्या वस्तूचे दान करा. गुरुवारी व्यक्तीने कोणाकडूनही कर्ज घेऊ नका किंवा देऊ नका. तुमच्या आर्थिक स्थितीवर वाईट परिणाम येऊ शकतो. गुरुवारी गरजूंना गुळाचे दान करा. असे केल्याने व्यक्तीला मालमत्ता खरेदी करताना किंवा घर बांधताना आपल्याला कोणत्या अडचणी येणार नाहीत. आपल्याला ही गोष्ट करायची आहे. केळीच्या झाडाच्या मुळाला पिवळ्या रंगाचा कपडा बांधा. असे केल्याने पैसा आणि शिक्षण क्षेत्रामध्ये येणाऱ्या अडचणी आपल्या संपतील.
आता आपण पाहूया गुरुवारी या पाच गोष्टी करायच्या नाहीत ज्यामुळे आपल्या घरामध्ये कोणतं संकट येणार नाहीत. ज्योतिषशास्त्रानुसार गुरुवारी कपडे धुवू नयेत. या दिवशी साबण वापरणे चांगले मानले जात नाही. असे मानले जाते की गुरुवारी साबणाचा वापर केल्याने कुंडलीतील गुरुची स्थिती खराब होते. त्यामुळे ह्या गोष्टी टाळा. गुरुवारी पैशाचा व्यवहार करणे देखील चांगले मानले जात नाही. गुरुवारी दिलेले कर्ज परत येत नाही असे मानले जाते. दुसरीकडे जर तुम्ही या दिवशी कोणाकडून कर्ज घेतले असेल तुमच्यावरील कर्ज वाढू शकते. त्यामुळे गुरुवारी कर्ज देणे आणि कर्ज घेणे हे टाळले पाहिजे. गुरुवारी दक्षिण दिशेला प्रवास करू नका. जर प्रवास करणे आवश्यक असेल तर दही आणि जिरे खाल्ल्यानंतरच घर सोडावे. गुरुवारी नखे कापणेही अशुभ मानले जाते. असे केल्याने धनहानी होते आणि घरातील सदस्यांची प्रगती थांबते असं शास्त्रामध्ये सांगितलं आहे. महिलांनी या दिवशी केस धुवू नयेत. त्यामुळे कुंडलीतील गुरु कमजोर होतो. पुरुषांनी गुरुवारी केस आणि दाढी कापू नये. असे केल्याने वय आणि संपत्ती कमी होते असं मानलं जातं. या दिवशी पूजेच्या वस्तू आणि चाकू, कात्री यासारख्या धारदार वस्तू खरेदी करू नका. हे देखील अशुभ मानलं जातं. मित्रांनो, अगदी सोपी माहिती आहे. या छोट्या छोट्या गोष्टी नक्कीच तुम्ही फॉलो करा. यामुळे तुमच्या जीवनामध्ये सकारात्मक बदल घडून येतील. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा.